जळगाव भुसावळ तालुक्यातील खडके शिवारात एकाला दुचाकीवर असलेल्या तीन जणांनी रस्ता अडवून पंचवीस लाख रुपयांच्या लूट केल्याची धक्कादायक घटना घडली. या गुन्ह्यात कंपनीत काम करणाऱ्या ड्रायव्हरच हा दरोड्याचा मुख्य सूत्रधार असल्याचे निष्पन्न झाले असून या गुन्ह्यात एकूण सहा जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तेवीस लाख रुपये रोख आणि तीन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत, अशी माहिती एस पी महेश्वर रेड्डी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
शहरातलं एका रॉबरीचं प्रकरण झालं होतं. एक टू व्हीलरमध्ये एक माणसं आहेत, त्यांचं नाव आहे मोहम्मद यासीन इस्माईल. हा टू व्हीलरमध्ये जात होता. हा एका व्यापारीकडे काम करतायत आणि त्यांचं दोन चार दिवसातलं जे काही बिझनेसमधलं पैसे आहेत ते घेऊन जात होतं एका बॅगमधून. अचानकपणे तीन माणसं एका बाईकवर आलं, त्यांचं बाईक ढकलून दिलेलं आहे आणि त्यांना धमकी देऊन त्यांच्याकडचं बॅग हिसकून पळून गेलं होतं. त्याच्या अनुषंगाने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये राबोरीचा गुन्हा कलम तीनशे नऊ अनुसार दाखल करण्यात आले होते. मग दाखल केल्यापासून एल सी बीचं, तालुका पोलीस स्टेशनचं आणि भुसावळ डिव्हिजनचं सर्व डिटेक्शन स्टाफ मेहनत घेतलं आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण आरोपी, सहा आरोपी होत्या, सहा सहा आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडनं पंचवीस लाख गेलेल्या प-, रक्कमापैकी तेवीस लाख बेचाळीस हजार रुपये रिकव्हरी करण्यात आलेलं आहे. अटक झालेलं इस्मानचं नाव आहे शहीद बेग, एक आरोपी आहे, मुजाहिद मालिक दुसरा आरोपी आहे, तिसरा आरोपींचं नाव आहे मोहम्मद हसीम, चौथा आरोपींचं नाव आहे अझर मलक, पाचवा आरोपीचं नाव आहे आमिर खान आणि सहावा आरोपी नाव आहे इजहार बेग. असं सहा आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
सर, या आरोपींना जी अटक केली यांची अगोदरची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
एक मुख्य आरोपी आहे जे मेन मास्टरमाइंड आहे शहीद बेग, ह्याच्या विरुद्धात चोरीचं बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन गुन्हा दाखल आहेत आणि एक आमिर खान म्हणून एक रावेरचा आरोपी आहे, त्यांच्या विरुद्धात एक गुन्हा रावेर पोलीस स्टेशन जळगावमध्ये दाखल आहे.
Maharashtra news ninety नाईनसाठी पत्रकार झाकीर शेख, नाशिक.